नमस्कार, माझी पाककलामध्ये मी मानसी तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तर आज आपण बनवतोय वेलची पावडर. अगदी झटपट अशी ही वेलची पावडर तयार होते आणि 2 ते 3 महिने आरामात टिकते. मस्त अगदी गोडाच्या पदार्थात आपण ही पटकन वापरून त्याचा आस्वाद आपण घेऊ शकतो. तर ही झटपट होणारी पावडर कशी केली ती आपण बघूया. तर इथे मी 10-10 ग्रॅमची 5 पॅकेट्स घेतलेली आहेत वेलचीची. ही कोणत्याही ग्रॉसरी शॉपमध्ये तुम्हाला मिळून जातील. तर इथे टोटल मी 50 ग्रॅम वेलची घेतली आहे, ती पॅनमध्ये एका काढून घेतली अशी. गॅस इथे अगदी लो ठेवलेला आहे, जराही गॅस वाढवायचा नाही आहे आणि लो फ्लेमवरच आपल्याला ही वेलची भाजून घ्यायची आहे. कलर तिचा जराही बदलू द्यायचा नाही आहे, फक्त हाताला चटका बसेल इतपतच ही आपल्याला भाजून घ्यायची आहे आणि मग गॅस बंद करून घ्यायचा आहे, फार भाजायची नाही आहे. आता ही सगळी वेलची मी मिक्सरच्या एका छोट्या भांड्यामध्ये काढून घेते आणि आपल्याला ही पटकन मिक्सरला फिरवून घ्यायची आहे. आता याबरोबरच मी अजून एक घटक यामध्ये घालणार आहे, तो म्हणजे जायफळ. जायफळ मी असं एक अख्खा जायफळ फोडून घेतलेला आहे. 50 ग्रॅम वेलचीला एक अख्खा जायफळ फोडून घेतलं आहे. आता मिक्सरला फिरवून याची आपण बारीक पूड तयार करून घेणार आहोत. तर इथे आता तुम्ही बघू शकताय, मस्त अशी इथे बारीक पूड तयार झाले आणि इतका सुगंध, अप्रतिम असा सुगंध येतोय, पूर्ण घरभर दरवळलेला आहे सुगंध याचा. आणि चवीला तर अगदी म्हणजे कोणत्याही गोडाच्या पदार्थामध्ये आपण ही पावडर घातली तर अगदी गोडाचा पदार्थ मस्त असा भन्नाट आपला तयार होतो. एका हवाबंद जारमध्ये ही भरून ठेवायची आणि 2 ते 3 महिने फ्रीजमध्ये अगदी आरामात ही पावडर राहते. आणि कोणताही गोडाचा पदार्थ करायचा असला की पटकन फ्रीजमधनं काढून आपण ही वापरू शकतो. फक्त ह्याला ओला हात लावायचा नाही आहे. हवाबंद एखाद्या डब्यात भरून आपण फ्रीजमध्ये एखादा छोटासा चमचा या डब्यामध्ये ठेवायचा आणि फ्रीजमध्ये आपण ही स्टोअर करून ठेवू शकतो. कोणताही गोडाचा पदार्थ केला की त्यामध्ये ही पटकन घालता येते. आता इथे मी आज शेवया केलेल्या, तर हीच आपली जी वेलची पावडर आहे ती आता मी इथे घालून घेते आणि मस्त असा या शेवयांचा आस्वाद घेणार आहे मी. तर तुम्हीसुद्धा ही पावडर नक्की घरात करून ठेवा, तुम्हाला फायदाच होईल याचा. अगदी आपला खूप वेळही वाचतो. प्रत्येक वेळेला वेलची कुटून त्याची पावडर करण्यापेक्षा अशी पावडर जर का करून तुम्ही फ्रीजमध्ये ठेवलीत तर तुमचा बराचसा वेळ इथे सेव्ह होणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर नक्की करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत टाटा, बाय बाय. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर नक्की करा. तसेच तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.